बेस्ट पतपेढी निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर लगेचच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे एकाएकी गुरुवार 21 ऑगस्ट 2025ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी पोहोचले. ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आल्याचं कळताच अनेक राजकीय चर्चांना उधाण आलं आणि त्यातच ठाकरेंच्या शिवसेनेतील खासदार संजय राऊत यांनी या भेटीमागचं कारण आपल्याला ठाऊक असल्याचं म्हणत माध्यमांसमोर काही गोष्टी स्पष्टच केल्या. राज ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या भेटीबाबत माध्यमांशी संवाद साधताना राऊत म्हणाले, विरोधी पक्षाचे नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेले आणि त्यांच्यात काही चर्चा सुरू असेल तर ती असू द्या ना सुरू. राज ठाकरे आणि फडणवीस अनेकदा भेटले आहेत. हा सध्या पहिला विषय नाही. गणपतीचे दिवस आहेत. काही दिवसातच घरोघरी गणपती येतील. कदाचित ते गणपतीचं आमंत्रण देण्यासाठी गेले असतील. या भेटीदरम्यान राज्यासंदर्भातील काही प्रश्नांवर चर्चा केली असेल ही बाब सुद्धा राऊतांनी नाकारली नाही. मात्र इथं सुद्धा त्यांनी मुंबईची तुंबई झाल्याचा मुद्दा अधोरेखित करत फडणवीस सरकारवर निशाणा साधला. ज्या पद्धतीनं फडणवीस यांच्या काळात आता नुकतीच नवी मुंबई बुडाली, 2 दिवस मुंबई, ठाणे, नाशिकसारखी शहरं बुडाली, हे पाहता या भेटीत राज्यातील प्रश्नांवर त्यांची चर्चा झाली असेल, त्याच्यामध्ये कोणाला त्रास घेण्याची गरज नाही. आम्हाला त्रास झाला आहे का? आम्हाला माहिती काय आहे या भेटीमागचं कारण आणि आम्ही ते का सांगू, असा सूर त्यांनी आळवला. महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्षाचे नेते भेटत असतात. कोण कशाकरता भेटो हे नेतेच सांगू शकतात असं म्हणतात. यावेळी झालेली भेट दोन प्रमुख नेत्यांमधील असून त्यात एक राज्याचे मुख्यमंत्री आणि दुसरे स्वतः राज ठाकरे. यामुळे त्यांनीच सांगायला पाहिजे की आम्ही का भेटलो, असं राऊत म्हणाले. राज ठाकरेंचा स्वभाव पाहता ते स्पष्ट आणि परखडपणे या भेटीबाबत बोलतील ही बाब त्यांनी अधोरेखित केली. राज आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याच्या चर्चा असतानाच फडणवीसांसोबतच्या या भेटीमुळे संभ्रम निर्माण होतोय का, या प्रश्नाचं उत्तर देताना राज ठाकरे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटले असून काही राजकीय अपराध नाही. उद्या माझं किंवा उद्धव ठाकरे यांचं काही सामाजिक किंवा राजकीय काम असेल तर त्यांनीही भेटलं पाहिजे. राज्याचा मुख्यमंत्री हा एक गटाचा किंवा पक्षाचा नसतो, ते 11 कोटी जनतेचे प्रतिनिधी असून त्यांनी सुद्धा कसं वागायचा प्रयत्न केला पाहिजे, असंही आग्रही विधान त्यांनी केलंय. देशामध्ये पंतप्रधान आहेत, ते भाजपचे पंतप्रधान आहेत असं आम्ही म्हणतो आणि त्याला काही वेगळी कारणं आहेत असं सांगताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मात्र ही प्रतिमा पुसली पाहिजे असं सूचक विधान केलंय.